आगामी महापालिका निवडणुकीच्या तयारीसाठी शिवस्मारक येथे शिवसेना पक्षाच्या सोलापूर शहरातील संघटन बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत विशेष प्रशिक्षण आणि मार्गदर्शन शिबिर पार पडलंय. या शिबिरात सोलापूर जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
छत्रपती शिवस्मारक येथे सोमवारी सकाळी आमदार प्रवीण स्वामी यांच्या हस्ते दीप प्रज्वलन झाले आणि अनिल कोकीळ यांच्या हस्ते शिवप्रतिमेचे पूजन झाले. यावेळी नव्याने नियुक्त पदाधिकाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. आमदार स्वामी यांनी आपल्या मनोगतातून कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा निर्माण करत आगामी निवडणुकीसाठी संघटनात्मक बांधणी कशी असावी यावर भर दिला. कार्यक्रमात चार सत्रातून विविध विषयांवर सखोल मार्गदर्शन झाले. पहिल्या सत्रात जिल्हाप्रमुख डॉक्टर अजय दासरी यांचे बूथ बांधणी व बूथ नियोजन याचे महत्त्व सांगितले. यानंतर आरोग्य सेनेचे कार्याध्यक्ष किशोर ठाणेकर यांनी सद्यस्थितीतील पक्ष संघटन व जबाबदारी या विषयावर बोलताना निष्ठा, सातत्य आणि संवाद या तीन घटकांवर भर दिला. दुसऱ्या सत्रात डॉक्टर राजेश्वर येळेकर यांनी लोकसंवाद आणि जनतेशी नाते यावर मोलाचे मार्गदर्शन करत कार्यकर्त्यांनी आपली भूमिका समाजात सुस्पष्ट आणि सकारात्मक ठेवावी असे सांगितले. त्यानंतर एम सी ए अभ्यासक नितेश पोगुळ यांनी सोशल मीडियाचा प्रभावी वापर या विषयावर सखोल माहिती देऊन कार्यकर्त्यांनी डिजिटल प्लॅटफॉर्मवर सक्रिय राहून पक्षाची भूमिका अधिक प्रभावीपणे लोकांपर्यंत पोहोचवण्याचे तंत्र शिकवले. चौथ्या सत्रात दत्तात्रय मेनकुदळे यांनी सोलापूर महापालिका निवडणुकीतील संधी व आव्हाने या विषयावर अभ्यासपूर्ण मांडणी करत मतदारांच्या अपेक्षा, स्थानिक प्रश्न आणि शिवसेनेच्या पर्यायाची गरज यावर सविस्तर विश्लेषण केले. शिवसेना पक्षाच्या सोलापूर शहरातील संघटन बळकटीसाठी आणि आगामी महापालिका निवडणुकीच्या तयारीसाठी शिवस्मारक नवीपेठ येथे भव्य स्वरूपात एक दिवसीय विशेष प्रशिक्षण व मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरात सोलापूर जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी उत्साहात उपस्थित होते. कार्यक्रम उत्स्फूर्त, संघटित आणि जोशपूर्ण वातावरणात पार पडला. समारोप सत्रात जिल्हा संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांनी अत्यंत सडेतोड भाषण करत निवडणुकीसाठी संघटन, शिस्त, जबाबदार उमेदवार आणि कार्यकर्त्यांची एकजूट यावर भर दिला. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की आज प्रत्येक शाखेतील कार्यकर्त्यांनी वैयक्तिक मतभेद बाजूला ठेवून पक्षाच्या विजयासाठी एकत्र येणे गरजेचे आहे. महापालिकेवर भगवा फडकवायचा असेल तर आतापासूनच रणनीती आखा, घराघरात पोहोचा आणि प्रामाणिकपणे काम करा. तसेच त्यांनी कोणतीही कुरघोडी किंवा गटबाजी न करता पक्षांतर्गत एकता राखण्याचे आवाहन करत कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड ऊर्जा निर्माण केली. या कार्यक्रमात शिवसेना सोलापूर जिल्हा प्रमुख अजय दासरी यांचा नुकतीच मिळालेली पीएचडी पदवी मिळाल्याबद्दल शिवसेना पक्षातर्फे शाल, श्रीफळ व सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. त्यांच्या यशाने युवा कार्यकर्त्यांमध्ये प्रेरणा निर्माण झाली.